तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
समृद्धी वडगावकर यांना अर्थशास्त्रात Ph.D. प्राप्त. गडमुडशिंगी, तालुका करवीर येथील कुमारी समृद्धी पोपट वडगावकर यांनी अर्थशास्त्र विषयात Ph.D. प्राप्त केली आहे. कोल्हापूर शिवाजी विद्यापीठच्या अर्थशास्त्र विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर PS Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली समृद्धी पोपट वडगावकर हिने अर्थशास्त्र विषयात Ph.D. पदवी संपादन केली आहे. घरची परिस्थिती बेताची असतानाही तिने जिद्द व चिकाटीच्या जोरावर डॉक्टरेट होण्याचा बहुमान मिळवला आहे. वडील पोपट वडगावकर हे कामगार आहेत. आई गृहिणी आहे. बेताची परिस्थिती असतानाही त्यांनी आपल्या मुलांना उच्चशिक्षित केलं आहे. तिच्या या यशस्वी कार्याबद्दल तिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. समृद्धी वडगावकर या अक्कोळ, तालुका निपाणी येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक विनायक मधाळे यांची नात आहे. त्यांच्या या यशामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.